आसन या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. आत्मरूप गणेश स्मरण होय सकळ विद्यांजली करण तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे हे नमस्कार आता. ओम नमः पार्वती पते हर हर
महादेव गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव दत्त दत्त अलख निरंजन सद्गुरु
दत्त सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
बजरंगबली की जय. निवृत्तीनाथ सर्वाईश्वर भगवान संकट मोचन हनुमान सियावर रामचंद्र की सद्गुरु गणेश बाबा की जय.
महाराज की जय. की जय. जय.
सब संतन की
जय.
Hello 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 hello
वाढवा.
Hello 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 hello.
Gajanana Parvati Nandan Gajanana
Gajanana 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 Gajanana
नमोस्तुते नमोस्तुते नारायणी नमोस्तुते
नमस्तुते नमस्तुते नारायण नमस्ते.
नमोस्तुते नमोस्तुते नारायणी नमोस्तुते.
बाबांचं स्वागत करायचंय आपण सर्वांनी टाळ्या वाजवून. स्वागतम गुरुदेवा सुस्वागतम गुरुदेवा
स्वागतम गुरुदेवा सुस्वागतम गुरुदेवा.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेवा. स्वागतं
सुस्वागतं शरणागतं गुरुदेवा.
स्वागतं सुस्वागतं सुस्वागतं गुरुदेवा.
स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेवा.
स्वागतं गुरुदेवा.
स्वागतं गुरुदेवा. सुस्वागतं गुरुदेवा.
स्वागतं गुरुदेवा. सुस्वागतं गुरुदेवा.
स्वागतं गुरुदेवा. सुस्वागतं गुरुदेवा.
सर्वांनी खाली बसायचं आहे. इकडून घ्या ना, दुसरं नाही का? दुसरं माईक नाही का? काय आरडाय ना माईक नाही. आम्हाला लई नाराज करत, दरवेळेस दरवेळेस नाराज करत होते. हो. शिवस्वरूप श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं या ठिकाणी श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक परिव्राजकाचार्य सद्गुरू सिद्ध दिगंबर गणेश बाबा यांची सत्तावीसावी पुण्यतिथी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आता जवळजवळ चार दिवस सत्संग कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. समस्त ट्रस्ट मंडळ, भक्त मंडळ, विश्वस्त मंडळ, महिला मंडळ, सर्व भावी भक्त, सर्व भजनी मंडळ संख्येनं आपण या ठिकाणी हजर राहावं अशी नम्र विनंती आहे. आपण सर्वांना सांगा, असं सत्संग आपल्याला कधी भेटणार नाही देवा. मोठ्या भाग्यानं संतांच्या मुखातून संतांचं महत्त्व आपल्याला श्रवण करायला मिळणार आहे. आणि म्हणून आलेल्या सर्व भाविकांचं स्वागत, आभार आणि अभिनंदन आहे. सर्वांना जय गणेश, जय जनार्दन. या ठिकाणी लगेचच गजानना, ओम श्री गजानना, गणेश बाबा गजानना, गणेश बाबा गजानना.
ओम श्री गजानना, ओम श्री गजानना,
गणेश बाबा गजानना,
गणेश बाबा गजानना.
ओम श्री गजानना, ओम श्री गजानना, गणेश बाबा गजानना, गणेश बाबा गजानना.
ओम श्री गजानना, ओम श्री गजानना, गणेश बाबा गजानना, गणेश बाबा गजानना.
गणेश बाबा गजानना. चालू केलं, इकून चालू केलं.
तव कृतार्थ के.